नमस्कार फ्रेंड्स, परत एकदा आपल्या Healthy Tips Marathi चॅनलमध्ये. तर फ्रेंड्स, आज हा व्हिडिओ आपण ह्यासाठी बनवला आहे की जर पायावर आपल्या भेगा पडल्या असतील तर त्या कशा दूर करता येतील, तेही अगदी घरगुती उपाय वापरून. आता हिवाळ्यात पायाला भेगा पडणं हे खूपच कॉमन आहे. कामाच्या रगाड्यात मात्र आपण आपली काळजी घ्यायला विसरतो. बऱ्याचदा अनेक महिला आपल्या चेहऱ्याकडे लक्ष देतात, पण आपल्या हातापायांची काळजी घ्यायला मात्र विसरतात. हिवाळ्यामध्ये थंडीचा सर्वात जास्त परिणाम होतो तो आपल्या पायांवर. त्वचा कोरडी होते आणि फाटायला सुरुवातही होते. जर तुम्ही यामध्ये स्वतःची काळजी घेतली नाही तर तुमच्या पायाला पडलेल्या भेगांचं रूपांतर हे सूज आणि त्रास अधिक वाढण्यामध्ये होतं. त्यामुळे पायांना भेगा पडल्या असतील तर त्याची वेळीच काळजी घ्यायला हवी. काळजी घ्यायची म्हणजे नक्की काय करायचं हे जर माहीत नसेल तर त्याची माहिती आम्ही तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे देत आहोत. हे उपाय करून तुम्ही 4 दिवसात तुमच्या पायांच्या भेगा घालवू शकता. तुम्हीही या उपायांचा वापर करून घ्या. पायाची काळजी घेण्यासाठी ही उत्पादने सहज बाजारामध्ये उपलब्ध असतात. तुम्ही त्याचा उपयोग करत असालही, पण तरीही बऱ्याचदा उपयोग माहीत असूनही केला जात नाही. त्यामुळे नक्की काय उपाय करायचे ते आपण जाणून घेऊया. पहिल्यांदा पायांना भेगा का पडतात? पायांना नक्की थंडीच्या दिवसात भेगा का पडतात याचं कारण जाणून घेणं महत्त्वाचं आहे. पायांना भेगा पडण्याचं मूळ कारण आहे ते म्हणजे पायातील तेलाच्या ग्रंथीमधील तेल निघून जातं आणि त्वचा कोरडी पडते. थंडीच्या दिवसात ही त्वचा अधिक कोरडी होऊ लागते. त्यामुळे थंडी असो वा उष्मा, दोन्ही वेळा आपली पायाची त्वचा आणि मॉइश्चराईज करणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही तुमच्या पायांच्या भेगांमुळे हैराण असाल तर तुम्ही सोपे घरगुती उपाय नक्की करा, ज्यामुळे तुम्हाला पटकन आराम मिळून जाईल. त्यासाठी तुम्हाला जास्त काही त्रास घ्यावा लागत नाही आणि तुमची त्वचाही मऊ आणि मुलायम राहते. एक म्हणजे लिंबाचा रस. लिंबाच्या रसामुळे तुमची त्वचा अतिशय मऊ आणि मुलायम बनते. रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही पाय कोमट पाण्यात 5 ते 10 मिनिटं बुडवून ठेवा. पाण्यामध्ये थोडंसं लिंबाचा रस मिसळा. त्यानंतर तुम्ही पायांना प्युमिक स्टोनने स्क्रब करा आणि मग धुवा. यामुळे तुम्हाला नक्की चांगला परिणाम दिसून येतो. तुम्ही हा उपाय नियमित करत राहायला हवा.
दुसरा, कडुलिंबाची पानं. तुमच्या पायाला जर भेगा पडल्या असतील तर तुमच्या पायांच्या भेगांवरील संक्रमण हे दूर करण्यासाठी कडुलिंबाच्या पानांचा उपयोग होतो. कडुलिंबाच्या पानांसह तुम्ही हळद आणि थोडंसं पाणी घालून त्याची पेस्ट करून घ्या. तुम्ही पाय व्यवस्थित साफ करून घ्या आणि ही पेस्ट त्यावर लावा. ही पेस्ट सुकेपर्यंत तशीच ठेवा आणि नंतर पाण्याने पाय स्वच्छ करून घ्या. कडुलिंबातील अँटीऑक्सिडंट्स गुणांमुळे पायावरील भेगा लगेच भरण्यास तुम्हाला मदत होईल. त्यामुळे जर थंडीच्या दिवसात तुमच्या पायाला जर भेगा पडल्या असतील तर नक्की याचा तुम्ही उपयोग करून घेऊ शकता. तिसरा आहे मध. कोमट पाण्यात मध घालून घ्या आणि ते व्यवस्थित मिसळून घ्या. या पाण्यात तुम्ही पाय घालून ठेवा साधारण 15 ते 20 मिनिटं. 15 ते 20 मिनिटांनंतर तुम्ही प्युमिक स्टोनने हलक्या हातांनी स्क्रब करा. पाय धुतल्यानंतर तुम्ही पाय सुकवून घ्या आणि लिंबू, ग्लिसरीन आणि गुलाब पाण्याचं मिश्रण करून घ्या. हे मिश्रण पायाला लावून तुम्ही मोजे घालून ठेवा. हे तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी केल्यास त्याचा परिणाम तुमच्या पायांवरील फाटलेल्या भेगांवर जास्त चांगला होतो. नारळ तेल. रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही सर्वात पहिले आपल्या भेगा पडलेल्या पायांना नारळाचं तेल लावा आणि मोजे घाला. सकाळी उठल्यानंतर पाय धुवा. असं तुम्ही सतत काही दिवस सतत करत राहिल्यास तुमच्या पायांवरील भेगा जाऊन तुमचे पाय मऊ आणि मुलायम होतील आणि पायांवरील कोरडेपणाही निघून जाईल. केळी. पायांच्या भेगा घालवण्यासाठी एक पिकलेली केळी घ्या. ती कुस्करून आपल्या पायांच्या भेगांवर लावा. तासभर तसंच राहू द्या. त्यानंतर कोमट पाण्याने पाय धुवून टाका. चांगल्या परिणामासाठी हा उपाय आपण आठवड्यातून 3 वेळा तरी करा.
पायाला भेगा
भेगा पडायला लागल्या की त्या भरून येण्यास वेळ लागतो. तसेच त्या भेगा जर खोलवर गेल्या तर त्यातून रक्तही यायला लागते आणि पायांच्या साध्या हालचालींनी देखील वेदना होऊ लागतात. त्यामुळे पायांची भेगांची समस्या उद्भवू नये याकरिता घरच्या घरी तुम्ही उपाय करता येतील असे करा. फ्रेंड्स, आठवड्यामध्ये एक दिवस तरी पेडिक्युअर करावे. पेडिक्युअर करण्याकरिता ब्युटी पार्लरमध्ये जायलाच हवं असं काही नाही. घरच्या घरी देखील तुम्ही पेडिक्युअर करू शकता. याकरिता एका टबमध्ये किंवा बादलीमध्ये आपल्याला सोसेल इतपत गरम पाणी घ्यावे. त्या पाण्यामध्ये थोडंसं शॅम्पू आणि थोडेसे मीठ घालावे. या गरम पाण्यामध्ये पावले काही वेळाकरिता बुडवून ठेवावीत. नंतर फूट स्क्रबर किंवा प्युमिस स्टोनने पावले हळूवार गोलाकार घासावीत. त्यानंतर परत काही वेळ पाय गरम पाण्यामध्ये बुडवून ठेवावेत. पावले घासल्याने आणि गरम पाण्यातील मिठामुळे पावलांवरील त्वचेच्या मृत पेशी निघून जाऊन त्वचा मुलायम होण्यास मदत होईल. 5 मिनिटांनी पावले गरम पाण्यातून बाहेर काढून स्वच्छ पुसून कोरडी करा. त्यानंतर पावलांवर पेट्रोलियम जेली लावून मोजे घाला.
तर फ्रेंड्स, एवढं लक्षात घ्या की तुम्ही बाहेर पडत असताना तळपायाचा मातीशी संपर्क येणार नाही याची मात्र काळजी घ्या आणि या सर्व उपायांनी पायाचे सौंदर्य जपणे सहज शक्य होईल. आणि फ्रेंड्स, आपल्याला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशीच वेगवेगळ्या विषयावरील माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा पूर्ण प्रयत्न करू. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.